रामकृष्ण हरी. अनिल सावंत आध्यात्मिक कथा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची आपली संत कथा आहे संत चोखामेळा यांची. आणि आज आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत ते ठिकाण एक सर्वात सुंदर आणि मनोहरी असं असणार आहे. आणि त्या ठिकाणाचं नाव आहे लिंब येथील श्री विष्णुलक्ष्मी मंदिर, नदीच्या काठी आणि पेशवेकालीन मंदिर आहे. आणि त्याच्यासमोरच आपण बसलेलो आहोत. बरेच माझे व्हिडिओ या मंदिरातूनच झालेले आहेत. असे पवित्र अशा जागेवर बसून माझा प्रवचनाचा योग आहे. आजचा आपला प्रवचनासाठी घेतलेला निवडलेला अभंग संत श्रेष्ठ चोखामेळा यांचाच आहे. आणि ते या अभंगाद्वारे आपल्याला भक्ती कशी करावी आणि भक्तीचं महात्म्य सांगतात की भक्ती महात्म्यामध्ये जरी माणसाला निरक्षर असेल तरी त्याला फक्त भक्ती भाव देऊन भक्ती केली तर निरक्षर साक्षर असा काही प्रकार भक्तीमध्ये नाही. आणि तेच महाराज सांगतात की अभंगच आहे, आम्हा नकळे ज्ञान नकळे पुराण वेदांचे वचन नकळे आम्हा योग याग तप अष्टांग साधन नकळेची ज्ञान व्रत तप चोखा म्हणे माझा भोळा भाव देवा गाईन केशवा नाम तुझे. इतक्या सुंदर आणि सोप्या भाषेमध्ये संत चोखामेळा यांनी आपल्याला भक्ती कशी करावी हे सांगितलेलं आहे. संत चोखामेळा पूर्वीच्या काळी, आताचा काळ वेगळा आहे, पूर्वीच्या काळी स्पृश्य अस्पृश्यता मानली जात होती आणि भगवंताच्या दारामध्ये किंवा भगवंताच्या जवळ उच्च नीच नेनो भगवंत तिष्ठे भावभक्ती देखून या. भगवंताला कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, स्त्री आहे का पुरुष आहे याच्यामध्ये काही फरक केला जात नाही भगवंताच्या दरबारामध्ये. तर त्याला फक्त बघितला जातो भाव आणि आचरण. आचरण श्रेष्ठ असेल आणि नामस्मरण असेल तर काही होत नाही. सर्व काही ठाई ठाई बसून भगवंत आपल्याजवळ बसतो आणि आपल्यामध्ये रममाण राहतो. त्यापैकीच एक उदाहरण आहे. आज एक चोखामेळा महाराजांचं चरित्र खूप मोठं आहे, त्यातील एक छोटीशी कथा आपण घेतलेली आहे. आणि ती कथा अशी आहे की मंगळवेढा गाव पंढरपुरापासून जवळच आहे आणि या मंगळवेढामधून तीन तीन संत आपल्याला मिळालेले आहेत.
एक आहेत संत दामाजी पंत, की ज्यांनी आपला बादशाचा सगळा खजिना किंवा अन्नधान्य दुष्काळामध्ये सगळं वाटून टाकलं होतं. दुसऱ्या संत आहेत संत कान्होपात्रा, त्यांचासुद्धा मोठा अधिकार आहे. संत मालिकेमधील एक संत आहेत त्या. आणि तिसरे आहेत ते संत चोखामेळा. चोखामेळ्यांचं तर असं म्हणलं जातं की पांडुरंगाने सर्वांना जवळ केलं संत मंडळींना, परंतु चोखा आई आपल्या मुलाला कडेवर कुणाला घेते की ज्या मुलाला काहीच कळत नाही किंवा काहीच ते ज्ञानच नसतं काय करायचं, तर त्या मुलाला आई आपल्या जवळ कडेला घेते आणि बाकीच्या मुलांना काय करते तर आपल्या बोटाशी धरते. जे जाणकार आहेत, जे समजूतदार आहेत किंवा वयाने जास्त झालेले आहेत त्यांना काय होते तर आपली आई काय करते तर बोटाला धरून चालवते, आणि ज्याला काहीच चालायचं सुद्धा कळत नाही त्याला काय करते तर आई कडेवर घेते. तसंच पांडुरंगाने आपल्या ह्या चोख्याला कडेवर घेतलेला आहे आणि माझ्या चोख्याला कोणी नाही पांडुरंग म्हणायचे. आणि चोखामेळा महाराजांचा सुद्धा एक भाव असा होता पांडुरंगाप्रती, गरीब कुटुंबामध्ये जन्माला आलेले आहेत आणि पहिलं मानलं जात होतं जात ही पात, आता तसं ते भगवंताच्या कुठल्याच ह्याच्यामध्ये जात ही बसत नाही किंवा धर्म नाही, आपापल्या पद्धतीनं माणसांनी एक दरी उभी केलेली आहे, परंतु तसं काय नाही. माणुसकी हा सर् सर्वात मोठा धर्म कुठला आहे तर मानवता हाच खरा धर्म आहे आणि माणुसकी पण सुद्धा तिथंच देवत्व आहे. आणि अशा याच्यामध्ये चोखामेळांचा जन्म झाला. चोखामेळा महाराजांनी काय केलेलं आहे तर त्या गरीब परिस्थितीमध्ये सुद्धा राहून प्रपंच करून परमार्थ कसा करावा हे सुद्धा सोप्या ह्याच्यामध्ये म चोखामेळांनी सांगितलेलं आहे. घरची एवढी गरीब परिस्थिती की कुठेही मजुरी करायची महाराज, आणि गुरं मेलं किंवा काही असं जर श्वापद मेलं किंवा काय झालं, बैल मेला, कोणता जनावर जर मेलं तर त्यांनी बाहेर टाकायचं काम कुणी करायचं तर चोखा महाराजांनी करायचं आहे. हलकं काम, परंतु त्यांच्या दृष्टीने ते हलकं नव्हतं, कारण चोख, चोखा म्हणजे चोख, चोखट काम, चोख काम पार पाडायचे ते, म्हणून त्यांचं काय नाव होतं चोखामेळा. आणि त्याच्यामागे एक कथासुद्धा आहे की भगवान पांडुरंगांनी चोखून दिलेला आंबा त्याच्या आईनं खाल्ला आणि मग यांचा जन्म झाला, प्रसादाच्या पोटी यांचा जन्म झाला असं आख्यायिका सांगितली जाते. आणि चोखा म्हणजे दुसरा अर्थ आहे की चोखट काम, आणि बघा आज आजकाल स्वच्छतेचं सुद्धा महत्त्व मोठं आहे. त्या काळामध्ये महाराजांनी किती स्वच्छता केली असेल. कोणाचं गुरु मेलं त्याला ओढून बाहेर नेऊन टाक, कोणताही काही प्राणी म मरेल ते त्याचं कामच होतं महाराजांचं ते. कोणाच्या घरी जाऊन लाकडं जाळण्यासाठी लाकडं फोडून दे, त्या बदल्यात आपल्याला काहीतरी खाण्यापिण्याचं साहित्य मिळायचं, तेवढं गुजराण करायची. किती वाईट परिस्थिती असेल बघा. आतासारखा छान चौकीचा ह्याचा काळ नाही. आणि बोललंसुद्धा वाईट वाईट जाय बोललं जायचं महाराजांना. आणि याच्यामध्ये सुद्धा असूनसुद्धा की भगवंताला दोष नेता न देता आपल्या आहे त्या परिस्थितीमध्ये कसं आनंदात जगता येऊ शकतं ते चोखामेळा सांगून जातात. आणि काही नाही जीवनामध्ये त्यांना म्हणजे आशा पण नाही अशी की आत्ता जर भागलं आहे ना आपलं, चला उद्याचं उद्या बघूया. आणि परमार्थी कुटुंब आहे, भगवंताला मानणारं कुटुंब आहे. चोखामेळा महाराजांच्या मुखामध्ये कायम विठ्ठल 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 असा जयघोष आहे. कामामध्ये काम, मुखी म्हणा राम. कामामध्ये सुद्धा ते मुखा मुखामध्ये काय करायचं, विठ्ठलाचं नाम घ्यायचं, उठता बसता देवाचं नाव घ्यायचे आणि त्या भक्तीमध्ये रममाण राहिलेले होते. झालं असं एकदा की चोखामेळा महाराजांची बायको गरोदर होती आणि तिचे दिवस भरत आले होते. आत्ताचा काळ नाही, आत्ता डॉक्टर आहेत, सगळ्या सेवा सुविधा आपल्याला उपलब्ध आहेत, परंतु काळ पहिला बिकट होता आणि घरोघरच बाळंतपण होत होतं. आणि चोखामेळा महाराजांच्या घरी तर कोणीच नाही बाई माणूस. आणि एक दिवस काय झालं, दिवस भरत चाललेत असे, चोखामेळ्याच्या बायकोला प्र चिंता पडली की आपलं बाळंतपण कोण करणार आहे. मग शेवटी आता बहीण होती, चोखामेळा महाराजांची बहीण होती. आणि मग तिनं काय सांगितलं एक दिवस चोखामेळा महाराजांना की माझे दिवस भरत चाललेत आणि तुम्ही काय करा, वंस, पहिल्या काळामध्ये ननंदेला वंस म्हणायचेत, तर वंसांना घेऊन या तुम्ही बाळंतपणासाठी. म्हणून चोखामेळा महाराजांना एकदा त्यांच्या बायकोने सांगितलं की त्यांना घेऊन या. चोखामेळा महाराज म्हणले चालतंय, मी आणतो अक्काला जाऊन. आणि महाराज गेले. महाराज गेले आणि मंगळवेढा सोडला महाराजांनी आणि त्या गावाकडे गेले. परंतु जाताना वाटेतच वारकरी भेटले. तर महाराजांचा हा आवडीचा विषय, पांडुरंगाकडे जाणारे वारकरी भेटले आणि त्यांना विचारलं काय कोणीकडे निघालाय, तर ते म्हणले काय नाही, आम्ही निघालो पांडुरंगाकडं. ठीक आहे म्हणले. मग ते महाराज त्यांच्या भजनामध्ये रममाण झाले आणि भजन करत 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 महाराजांना विसर पडला, चोखामेळा महाराजांना, की आपल्याला काय सांगितलं आहे बायकोनं आपल्याला की दिवसभरच चाललेत आणि वंशाला घेऊन म्हणजे आपल्या बहिणीला अक्काला आणायला जाय निघालो आहे आपण, पण ती बेभान म्हणजे त्यांना समजलंच नाही, विसर पडला आणि त्या भजनामध्ये दंग होऊन ते पंढरपूरला गेले. पंढरपुरामध्ये गेल्यानंतर चातुर्मास चालू होता. चातुर्मास म्हणजे चार महिने तिथं सेवा करत राहायचं. आणि चातुर्मासामध्ये वेगवेगळे संत येतात, भाविक भक्त येतात, तर तिथं त्या रममाण ह्याच्यामध्ये झाले. भजन कीर्तन दररोज चालूच आहे, महाराजांचा तर आवडीचा विषय. आणि इतके रममाण होते नामामध्ये की त्यांना सगळ्याचा विसर पडला.
दोन दिवस गेल्यानंतर बायकोला प्रश्न पडला की आपल्या नवऱ्याला आपण सांगितलं आहे की वंसला आणायला लावलं होतं, परंतु आता दोन दिवस झाले का येत नाहीत अजून. पहिल्यासारखी गाडी घोडे वगैरे असं नव्हतं, गाड्यांची आता जशी सोय तशी नव नव्हती. आता चालतच जायचं दुसऱ्या गावाला जाय जायचं झालं तरी बैलगाडी किंवा चालत जायचे. आणि दोन दिवस गेल्यानंतर बायकोला प्रश्न पडला, परंतु आता इकडं तर त्यांना यातना होऊ लागलेत चोखामेळाच्या बायकोला. मग इकडं आपले पांडुरंग कनवाळू आहे, पांडुरंगाला काळजी पडली. म्हणले आता चोखा तर माझ्या नामामध्ये दंग आहे, आता चोख्याच्या बायकोचं बाळंतपण कोण करणार. म्हणून त्यांनी आईसाहेबांना हाक मारला. आईसाहेब म्हणजे कोण म्हणाल तर आपल्या रुक्मिणी देवी. आईसाहेबांना बोलावलं, म्हणले चोख्याच्या बायकोचं बाळंतपण करायचं आहे, करताय का काम आहे तुम्ही? तर हे स्त्रीचंच काम आहे ना म्हणले, बाळंतपणाचं कोणाचं स्त्रीचं काम आहे. तर ती सहज म्हणले तर ती आईसाहेब म्हणल्या, रुक्मिणी देवी मी कोण आहे म्हणले, लक्ष्मी आहे, आणि मी गरीबा घरी जास्त काय टिकत नाही, त्यामुळे मला हे काय जमणार असं नाही, परंतु जास्त वेळ मला तिथं थांबता येणार नाही. भगवंत तुमचं तुम्ही सावरा कसं काय करायचं, कारण मला क्षणाभर जाणार मी क्षणभर येणार, जास्त काळ मला राहता येत नाही गरीबा घरी. मग ते पांडुरंग म्हणले ठीक आहे असं नाही. मग पांडुरंगांनी काय करावं आता, आता म्हणले काय करायचं तरी काय, तर त्याचं आता काम करायचं आहे, बाळंतपणाचं काम करायचं. मग पांडुरंगाने काय केलं, आपल्या विटेवरून उतरले आपल्या, आणि वेश कोणाचा घेतला आहे म्हणाल तर वंशचा वेश घेतला, म्हणजे चोखा मा मेळा महाराजांच्या बहिणीचं रूप घेतलं आणि कुंकवाचा टिळा, नऊवारी साडी, आणि त्या त्या वेशामध्ये इतकी सुंदर जी भगवंत दिसू लागले, स्त्रीरूप घेतलेलं आहे भगवंतानी. आणि लगा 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 मंगळवेढ्यामध्ये शिरले आणि बरोबर काय घेतलं म्हणाल तर ते सुंटवडा घेतला आहे. बाळंतपणाची सगळी सामग्री महाराजांनी म्हणजे आपल्या वंसनं घेतलेल्या आहेत. आणि वंश चालत चालत गेल्या आणि बरोबर सगळे बा बाळंताचे कपडे आहेत, मुलाची लहान हे वगैरे सगळं साहित्य सामग्री गोळा करून, आता विश्वाचा मालक आहे, जगाचा मालक आहे, त्याला काय कमी. मग त्याने ही सगळी सामुग्री घेतली, साध्या वेशामध्ये गेले आणि थाप मारली दारावर. आणि याच्यामध्ये अभंगसुद्धा आहे की अभंग असा आहे की चोखा मेळा चोख्याची बहीण झाला शारगंधर, वहिनी दार उघडा.
असं कोण म्हणतंय? वंस म्हणतायत की मी आले वहिनी, दार उघडा. मग असं हाक आल्याबरोबर इकडं तर वेदना सुरू झाल्या होत्या बाळंतपणाच्या. मग ती उठली चोखामेळाची बायको आणि म्हणले आनंद झाला, कोणतरी आलंय म्हणले. म्हणून त्यांनी दार उघडल्याबरोबर वंस दिसल्या. वंस दिसल्या की त्यांना एकदम निवांतपणा वाटला, काय नाही आता वंस आल्या. ते वंस म्हणले का वेळ लागला आणि महाराज कुठे आहेत आमचे? तर ते म्हणले महाराज नाहीत इथं, महाराज पंढरपुरामध्ये आहेत आणि मला त्यांनी निरोप दिला आणि पाठवलेलं आहे म्हणले. मग काय करावं म्हणले, चला या या म्हणले, आता बरं झालं आलाच तुम्ही. मग काय सांगावं तुम्हाला, पांडुरंगानं कशी कशी काळजी घेतली चोखामेळ्याची बायकोची, काय सांगावं, शब्दात वर्णन नाही. आणि डिलिव्हरीच्या म्हणजे ज्या प्रसूतपणाच्या आधी पांडुरंग आले आणि सगळं सगळं कामं करू लागले तिथं. लवकर उठणं, स्वयंपाक करणे, काही हात लावून देत नव्हते चोखामेळ्याच्या बायकोला. पांडुरंग सगळं करत होते. कोणाच्या रूपामध्ये? वंशाच्या रूपामध्ये. मग सगळं काय करायचं, ते धुणं धुवायला नदीवर जायचं. आणि मग असं बोलता बोलता काय झालं, एक दिवस प्रसूती काळ आला, प्रसूत झाली चोखामेळ्याची बायको आणि एक सुंदर अशा मुलानं जन्म दिला. तिथं मुलानं जन्म घेतला आणि त्या मुलाचं सुद्धा किती भाग्य की वंशाचा हात त्याच्यावरून फिरू लागला आणि त्याला नाहू माखू घालू लागल्या. दोघांनाही चोखामेळ्याच्या बायको आणि त्याच्या त्या बाळाला सुद्धा मांडीवर घ्यावं बाळाला आणि तेलानं मार्जन करून मार्दन करून तेलानं मालिश करून त्याला कसं काय आंघोळ वगैरे कशी घालतात, जशा बायका घालतात तसं आपले पांडुरंग घालू लागले वंशाच्या रूपामध्ये. मग सगळं दोघींच्या आंघोळ्या, मग त्यांची जी सगळी धुणं असेल बादलीमध्ये घालून ते कुठं जायच्या, नदीवर जायच्या, धुवून वाळून वगैरे आणायच्या, संध्याकाळी यायच्या, परत स्वयंपाक, परत हे चाललं होतं. आणि पांडुरंगाला इतकं जे छान वाटलं होतं की ऐश्वर्यामध्ये लोळणारा पांडुरंग आपला भगवान श्रीकृष्ण परमात्मा एवढ्या ऐश्वर्यामध्ये असताना सुद्धा त्यांना एवढ्या गरिबा घरी इतकं जी बरं वाटलं की बास म्हणले इथनं जाऊच नाही आपण. मग का भाव भाव आहे ना चोखामेळ्याचे, कोण आहे? बायको आहे. भक्तांच्या भक्ताची सेवा कोण करतो? तर पांडुरंग करतो. मग त्यांचं ते असं चाललेलं आहे नित्याचं जिणं आणि मस्त मध्ये आहेत, आरामशीर आहेत पांडुरंग, सगळं कामं वगैरे व्यवस्थित करतात, हातसुद्धा लावून देत नाहीत चोखामेळ्याच्या बायकोला. मग एवढं असताना जवळजवळ भगवान एकवीस ते पंचवीस दिवस तिथं थांबले चोखामेळ्याच्या घरी. आणि मग जवळजवळ एकवीस ते पंचवीस दिवसानंतर इकडं काय झालं तर चोखामेळ्याला जाग आली. थोडक्यात जाग म्हणण्यापेक्षा त्या भजन कीर्तनातून बाहेर आली आणि त्यांना विसर पडला होता, त्याच्या गोष्टीचा आठव झाला. आणि ते म्हणले आता काय करावं म्हणले, बायकोचं काय झालं असेल कोणास ठाऊक म्हणले, कारण मला आत्ताशी ध्यानात आलं आहे की मला पाठवलं आहे कुठं, अक्काकडं पाठवलं होतं मला तिला आणायला आणि दिवस तर बायकोचे भरत आले होते. मग पळत पळत सुटले. महाराज लगा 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 चालत आले. म्हणले आता काय झालंय, काय वाढून ठेवले घरी कोणास ठाऊक म्हणून आले. दार वाजवलं, उघडलं आणि विचारलं तर बाळ कुशीत झोपलं आईच्या आणि निवांतपणे सगळे. आणि मग त्यांना आश्चर्याचा धक्का बसला की हे कोणी केलं म्हणले हे सर्व. मग चोखामेळ्याच्या बायकोला चोखामेळ्याने विचारलं की काय सुखरूप आहेस, बरी आहेस तू, बाळसुद्धा सुंदर आहे म्हणले, आणि कसं काय झालं? तर म्हणले तुम्ही असं का म्हणताय म्हणले की तुम्हीच तर अक्काला पाठवून दिली तुमच्या वंशांना, तुम्हीच तर निरोप देऊन तुम्ही पुढे गेला पंढरपूरला आणि वंश येऊन इथं वंशच इथंच आहेत. मग महाराजांना थोडंसं हे वाटलं की मी तर आता अक्काच्या घरातून आलो आहे आणि अक्काच्या घरी अक्का आहे, अक्काला भेटून मी आत्ताच आलो आहे, आणि मग हिथं कोण आहे वंश, वंश हिथं कशी काय लगेच आली अक्का माझी. मग ते म्हणले कुठं गेली आता वंश तुमच्या, अक्का कुठं गेले? तर ते म्हणले नदीवर धुणं धुवायला गेलेत म्हणले. मग पळत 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 चोखामेळा जरा शंका आहे मनामध्ये, कोण आहे कोण आहे, पळत पळत गेले. तर इकडं महाराजांना म्हणजे आपल्या पांडुरंगाला कळालं की आपला आता कार्यभाग संपला, कारण चोखा आला, माझा लाडका चोखा आला, त्याचं काम झालं म्हणले, त्याच्या बायकोचं बाळंतपण निघालं आणि त्यालाच मोकळेपण झालं आहे, म्हणजे आता त्याला काय अडचणच नाही ना राहिली, आणि आता माझा कार्यभाग राहिला संपला. मग त्यांनी काय केलं, तिथंच ती धुण्याची बादली वाळवत ठेवली होती, तिथं कपडे भरले होते, तशीच बादली, आणि पळत पळत चोखामेळा आला आणि बघू लागला इकडं तिकडं, तर ती बादली दिसली, परंतु त्या नदीच्या काठी पावलं उमललं उमटली होती, ती पावलं दिसली त्याला. आणि त्यांनी महाराजांनी भाव व्याकुळ होऊन व्याकुळ होऊन ओरडले मोठ्यानं, डोक्यावर हात ठेवून खाली बसले आणि म्हणाले, तर त्याच्यामध्ये काय उठलं होतं? त्या पावलांमध्ये शंखचक्र गदा पुष्प हे सगळ्या आकृत्या उठल्या होत्या त्या पावलामध्ये. आणि मग त्यांनी ओळखलं चोखामेळा महाराजांनी की अरे किती नीच काम केलं, माझ्यासाठी बाळंतपणाचं काम केलं आहे, माझ्या बायकोचं बाळंतपण पांडुरंगानं बाहेर काढलेलं आहे, किती किती दयाळू आहे म्हणले पांडुरंग, ज्याला कोण नाही त्याला पांडुरंग आहे असं म्हणतात, किंवा जगाचा बाप उगच तुला म्हणतात का म्हणले. म्हणून तो हातवारे करून चोखामेळा भगवंताकडे प्रार्थना करतायत माझ्यासारख्या साध्या भक्तासाठी. साधे भक्त म्हणतायत चोखामेळा महाराज, आणि माझ्यासारख्या चो साध्या भक्तासाठी तू किती वाईट कामं करतोस देवा, हलकी कामं करतोस, तुझं हे रूप कितीतरी माझ्या हृदयामध्ये साठेल असं वाटतंय, असं चोखामेळा म्हणतायत. आणि महाराज तिथंच व्याकुळ होऊन रडू लागलेले. असं ह्या छोट्याशा कथेमधून तुम्हाला सांगायचं की भाव कसा असावा आणि माणसानं भक्ती करून कसं राहावं. दुसरी एक सांगायची गोष्ट अशी की पांडुरंग काय नाही करत, सगळं काय करतो, परंतु पांडुरंगाला काय आवडतं हे आजच्या काळामध्ये आपण चिंतन करावं लागेल.
कारण निर्व्यसनी हे जे संत होऊन गेले ती कशाचंही व्यसन नव्हतं त्यांना, आणि आचरण शुद्ध आणि मुखामध्ये नाम ह्या गोष्टी होत्या. आता अलीकडं कलियुगामध्ये व्यसनाधीनता वाढते आणि निर्व्यसनी राहून देवाची सेवा केली तर पांडुरंग पावल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सर्वांनी काय करा, निर्व्यसनी राहा, आचरण शुद्ध ठेवा आणि नाम घ्या. क्षणोक्षणी पदोपदी तुम्हाला पांडुरंग दिसल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.